नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा उद्या दसरा मेळावा पार पडत आहे. शिवसैनिकांचा दसरा मेळावा पार पडत आहे. याबद्दल आपल्याला आपले विचार मांडायचे आहेत. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अनेक वर्षापासून शिवसेनेच्या स्थापनेपासून या महाराष्ट्रामध्ये शिवतीर्थ दादर मुंबई इथे दसरा मेळाव्याचं नियोजन आयोजन करून पारंपरिक दसरा मेळावा हा पार पडत आहे शिवसेनेच्या स्थापनेपासून. आणि बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकर ठाकरे यांनी दांडिया हा दादरमध्ये प्लाझा, आता जो प्लाझा आहे तिथे प्लाझा स्टुडिओ आहे, पिक्चरचं टॉकीज आहे, तिथे पहिला पार पडायचा. त्यांनी पहिला हा महाराष्ट्रामध्ये दांडिया हा गरबा त्यांनी पार पाडला धाडस करून. आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवतीर्थ येथे दसरा मेळावा हा पार पाडला. आणि त्या दसऱ्याने मेळाव्यानिमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून महाराष्ट्रप्रेमी जनता लाखोच्या संख्येने येते आणि तिथे विचार घेऊन आपल्या आपल्या घरी, आपल्या आपल्या राज्यामध्ये जाते, आपल्या आपल्या गावामध्ये जाते. हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी चालवलेली ही प्रथा आज ही चालत आहे. मोठ्या संख्येनं हा शिवसैनिकांचा दसरा मेळावा आहे. शिवसैनिकांचा आनंद उत्सव पाहण्यास मिळतो आणि शिवसैनिक ढोल गुलाल उधळत लाखोच्या संख्येनं शिवसैनिक शिवतीर्थ दादर येथे येतात. आता हा उद्या जो शिवसेनेचा दसरा मेळावा पार पडत आहे त्यानिमित्त पाच लाख शिवसैनिक आणि महाराष्ट्रप्रेमी जनता देशातून येणार आहे आणि आपण त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. आपली देखील सर्वांची उपस्थिती दाखवली पाहिजे आणि सर्वांनी पाच वाजता तिथे महाराष्ट्रातल्या जनतेनं आणि शिवसैनिकांनी पोचायचं आहे शिवतीर्थ दादर मैदान चौपाटी आणि आपली उपस्थित दाखवून उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी आणि त्यांच्या पाठीशी आपण आहोत ही ताकद दाखवण्यासाठी एक आपण जूट करून पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी देशाला, जगाला आणि महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला एक त्यांनी विचार दिला आहे, न्याय दिला आहे. हे आपण अनेक वेळा पाहिलं आहे. करोना काळामध्ये पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे विचार देशामध्ये राबवले गेले. हेच विचार आणि शेतकऱ्यांचे पूरग्रस्त शेतकऱ्यांना पावसानं मोठा शेतकऱ्यांचं नुकसान केलं आहे, त्याबद्दल उद्धवजी बाळासाहेब ठाकरे काय आदेश देतात हे देखील आपण पाहण्यास आपल्या सर्वांना मिळत मिळणार आहेत. उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी दौरा केला पूरग्रस्त भागामध्ये, त्यावेळी त्यांनी सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्याचा त्यांनी हा एक धाडस निर्णय घेतला आहे. आणि ते मुख्यमंत्री असताना त्यांनी सरसकट कर्जमाफी देखील केली आहे. हा इतिहास आहे आणि कुठेही त्याच्यामध्ये घोटाळा झाला नाही. अशी ही कर्जमाफी जगामध्ये, देशामध्ये देणारा हा नेता, हा कुटुंब प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे काय विचार मांडणार आहेत आणि काय विचार देणार आहेत याकडे संपूर्ण देशाचे, महाराष्ट्राचे आणि शिवसैनिकांचे लक्ष लागलं आहे. त्याच्यामध्ये आपण सर्व शिवसैनिकांनी आणि महाराष्ट्रप्रेमी जनतेनं आपण सामील व्हायचं आहे, उपस्थितीत दाखवायची आहे आणि त्याचा एक भाग व्हायचा आहे. म्हणून आपण आजपासूनच तयारीला लागा. उद्या पाच वाजता शिवतीर्थ दादर येथे आपल्याला लाखोच्या संख्येनं पोचायचं आहे, भेटायचं आहे, मिळायचं आहे. मनसे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांची देखील उपस्थिती होणार आहे. हे देखील आपल्याला टी व्हीच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे की पक्ष मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांची वि युती होण्याची शक्यता आहे आणि युतीची घोषणा होण्याची पण शक्यता आहे. त्यामध्ये आपण आपण अनेक वर्षापासून पाहत होतो की बोलत होतो की ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजेत, एकत्र आले पाहिजेत. ते आता खऱ्या अर्थाने एकत्र येत आहेत. त्याचंच आपल्याला सोनं लुटण्यासाठी आपल्याला सर्वांना सहभागी व्हायचं आहे. आणि ठाकरे बंधू एकत्र काय विचार मांडतायत, काय देशाला, महाराष्ट्राला विचार देत आहेत हे पाहण्यासाठी आपण सर्व शिवसैनिकांनी मोठ्या संख्येनं तिथं उपस्थित दाखवायचे आहे. मनसैनिकांनी देखील आणि महा महाराष्ट्रातल्या जनतेनं हे आपल्याला अनेक वर्षापासून ठाकरे घरांचे विचार हे देशाने आणि महाराष्ट्राने पाहिलं आहे, मराठी माणसाने पाहिलं आहे. शेतकऱ्यांसाठी, मराठी माणसासाठी, मराठी माणसाच्या आणि हक्कासाठी या शिवसेना संघटनेचा जन्म झाला या महाराष्ट्रामध्ये. त्यावेळी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख हे रस्त्यावरती आंदोलन करत होते, परंतु त्यांचे वडील बोलले, रस्त्यावरती आंदोलन करून काही होणार नाही बाळा, याच्यासाठी आपले नगरसेवक महानगरपालिकेत गेले पाहिजेत, आपले खासदार पार्लमेंटमध्ये गेले पाहिजेत, आपले आमदार विधानसभेमध्ये गेलेत गेले पाहिजेत, तिथे आवाज उठवतील, तिथे आवाज उठवल्यावरती आपल्याला मराठी माणसाला न्याय मिळेल. म्हणून ही बाळासाहेबांची संघटना ही निवडणुकीमध्ये आली आणि निवडणूक लढवून त्यांचे खासदार आमदार निवडून आले आणि खऱ्या अर्थानं या मराठी माणसाला न्याय देण्यासाठी त्यांनी त्या वाघाने पार्लमेंट पार्लमेंट असो, विधानसभा असो, या महानगरपालिका असो, तिथे आपला आवाज उठवला, मराठी माणसाची बाजू मांडली आणि खऱ्या अर्थानं तिथपासून आजपर्यंत मराठी माणसाला न्याय मिळत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.